आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक रोड येथील कायम वर्दळीचे ठिकाण असलेल्या मुक्तिधाम मंदिरासमोर मंगळवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी भरधाव ट्रकच्या धडकेने पादचारी महिलेचा मृत्यू झाला होता, तर तिच्यासोबत असलेली तिची गर्भवती मुलगी गंभीर जखमी झाली होती. मात्र उपचार दरम्यान गर्भातील बाळासह या मुलीचाही मृत्यू झाला. बाळंतपणासाठी माहेरी आलेल्या मुलीचा व तिच्या गर्भाचा व तिच्या आईचाही दुर्दैवी अंत झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बिटको चौकातून देवळाली गावकडे जाणाऱ्या भरधाव ट्रक एम एच शून्य चार ई एल शून्य चारशे चौवेचाळीस चालकाचे नियंत्रण सुटल्याने त्याने प्रथम रस्त्यावर उभ्या असलेल्या होंडा सिटी कारला धडक दिली. तसेच बाजूला उभ्या असलेल्या दोन रिक्षाही उडवल्या. त्यानंतर मुक्तिधामजवळ रस्ता ओलांडणाऱ्या माय लेकीला या ट्रकने चिरडले. या अपघातात दोघींसह अन्य काही जण जखमी झाले होते. उपस्थितांनी जखमींना तात्काळ मनपाच्या बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना सुनीता भीमराव वाघमारे वय अठ्ठेचाळीस यांचा मृत्यू झाला, तर त्यांची आठ महिन्याची गर्भवती असलेली मुलगी शीतल प्रेमचंद केदारे वय सत्तावीस, राहणार मखमलाबाद नाशिक हिला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिच्यावर उपचार सुरू असताना गर्भातील बाळ सोमवारी रात्री दगावले, तर मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी शीतलचाही मृत्यू झाला. या घटनेप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.